देश आणि समाजाच्या उभारणीत राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांचे योगदान, डॉक्टर राजेंद्र वडजे यांचे प्रतिपादन. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून स्वयंसेवकांना समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर करणे, योग्य मार्गदर्शन करून चांगली ओळख तयार करणे व व्यक्तिमत्वाचा विकास करण्याचा हेतू राष्ट्रीय सेवा योजनेचा आहे. देश समाज उभारणीत राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकाचे योगदान आहे, असे प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी केले. ते मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या नियमित कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ या संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर CG Havinale होते. यावेळी संस्थेचे सचिव तथा व्यवस्थापन परिषदेचे सदस्य MD Kamble, eco nature क्लबचे डॉक्टर मनोज देवकर, प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर राजेंद्र वडजे म्हणाले, राष्ट्रीय सेवा योजनेतून समाजाचे ओझे वाहणारे, रंजला गांजलांचे ओझे वाहणारे स्वयंसेवक निर्माण करावयाचे आहेत. पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक जागृती करत समाजाच्या हिताचे काम करावे, त्यातून समाजात आपली चांगली ओळख निर्माण होईल. अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर CG Havinale म्हणाले, राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी स्वतःची प्रतिमा तयार करावी. हे वय जीवनाचा टर्निंग पॉईंट आहे. या काळातच मन आणि बुद्धीवर संस्कार करण्याची गरज असते. संस्कार शिक्षण, आरोग्य शिक्षण याचा उपयोग जीवन समृद्ध करण्यासाठी करावा. प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे म्हणाले, राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधला जातो. विविध अभियानाच्या माध्यमातून समाजात जागृती करण्यासाठी स्वयंसेवकांनी पुढाकार घेतला पाहिजे. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर HL Jadhav यांनी प्रास्ताविक केले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संगमेश्वर निंबर्गी यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.